Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. ठाणे पोलीस आयुक्तालय अंतर्गत उल्हासनगरच्या विठ्ठलवाडी वाहतूक पोलिसांकडून जनजागृती आणि आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार सुलभा गायकवाड यांनी विशेष उपस्थिती दर्शवली होती. देशाच्या बॉर्डरवर जेवढे जवान शहीद होत नाही तेवढे रस्ता अपघातात होतात. हा अपघात टाळण्यासाठी दरवर्षी वाहतूक पोलिसांकडून जानेवारी महिन्यात रस्ता सुरक्षा अभियान राबवले जाते. याच अनुषंगाने विठ्ठलवाडी पोलिसांकडून नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी म्हणून दारू पिऊन वाहन चालवू नये, हेल्मेट परिधान करावे, सीट बेल्ट लावावे, ओव्हरटेक करू नये अशा प्रकारे पथनाट्य, पोस्टर, नियम लागू करण्यात येतात. त्याचाच एक भाग म्हणून विठ्ठलवाडी वाहतूक पोलिसांच्या माध्यमातून आज रिक्षाचालक, विद्यार्थी, पत्रकार, वाहतूक पोलीस, शिक्षक यांच्यासाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले. विशेष म्हणजे पोलिसांच्या बरोबरीने वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी हातभार लावणाऱ्या रिक्षाचालक, शिक्षक आणि विद्यार्थी यांचा विशेष सन्मान करण्यात आलाय. या कार्यक्रमाला आमदार सुलभा गायकवाड, शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, माजी नगरसेवक शेखर यादव, एसीपी विजय पोवार, वाहतूक पोलीस निरीक्षक सुखदेव पाटील व मोठ्या संख्येने रिक्षाचालक सहभागी झाले.
रस्ता सु सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस पस्तीसवा रस्ता सुरक्षा ठाणे पोलीस आयुक्तालयाचे आयुक्त माननीय आशुतोष डुंबरे साहेब, माननीय चव्हाण साहेब, माननीय डी सी पी पंकज शिरसाट साहेब यांच्या मान्यतेने हा एक जानेवारीपासून दोन हजार पंचवीसपासून आपण हा रस्ता सुरक्षा संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये आणि देशामध्ये चालू झालेला आहे. रस्ता सुरक्षा अ, अभियान राबवण्याचं महत्त्वाचं म्हणजे लोकांमध्ये वाहतुकीचे नियमाची जनजागृती करणे, लोकांनी दारू पिऊन वाहन न चालवणे, इन्शुरन्सशिवाय गाडी न चालवणे, रश ड्रायव्हिंग करू नये, ओव्हरटेकिंग करण्याचं काम करू नये. देशामध्ये जेवढ्या अ, आपले जवान शहीद होत नाहीत देशाच्या बॉर्डरवर, त्या- त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने अपघातामध्ये अ, घरातले कर्ते माणसं, मुलं दगावत आहेत आणि त्याचं काम आहे मानवी चुका आहेत. अ, ज्या ठिकाणी टर्न्स आहे त्या ठिकाणी ओव्हरटेकिंग करून पुढे पडणे, दारू पिऊन वाहन चालवणे आणि त्यांना त्या पर्वा नाही आहे की आपल्या चुकीमुळे घरातला एखादा कर्ता माणूस दगावू शकतो आणि एखादा घरातला माणूस कर्ता माणूस जर दगावला तर ते संपूर्ण कुटुंब अ, वाऱ्यावर येतं, याची कल्पना त्यांना नाही आहे. आणि म्हणून आम्ही आव्हान करतो की वाहतुकीचे नियम पाळा, सावकाश चाला, कुठलीही ग- कुठल्या प्रकारची घाई न करता आपण आपल्या याच्यातनं हेल्मेटशिवाय गाडी चालवायची नाही, इन्शुरन्सशिवाय गाडी चालवायची नाही, दारू पिऊन गाडी चालवायची नाही, लायसन्सशिवाय गाडी चालवायची नाही. आणि अशा प्रकारची हे संपूर्ण अवेअरनेस आम्ही शाळा, कॉलेज, अ, रिक्षा स्टँड या ठिकाणी करत आहोत. नागरिकांना आम्ही आव्हान करतो की आपण वाहतुकीचे नियम पाळा आणि आपलं जीवन सुरक्षित करा, एवढीच आमची.
आज या ठिकाणी अ, आरोग्य शिबिर वगैरे ठेवण्यात आले, काय सांगाल?
या ठिकाणी आरोग्य शिबिर की छोटीशी कल्पना आम्ही लोकांची लोकांची ब्लड चेक करून घेणे, रिक्षा चालकांना आपला वेळ नसतो, आपली शुगर वाढली आहे का, आपण इतर आ- आजाराने त्रस्त आहोत, तर या संदर्भात आम्ही वाहतूक विभागाच्या वतीने या ठिकाणी एक मेडिकल कॅम्प आयोजित केलेला असतो. त्याच्यामध्ये ब्लड डोनेट आहे, कॅन्सरचे ट्री चेक चेकअप आहे. अशा छोटे छोटे उपक्रम करून लोकांमध्ये आम्ही अवेअरनेस निर्माण करण्याचं काम करतो आणि त्यांची आरोग्यसुद्धा चांगलं राहावं. जे रिक्षा चालक या ठिकाणी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित होते, आमचे वाहतूक सल्लागार या ठिकाणी उपस्थित होते, त्या सगळ्यांचं मेडिकल चेकअप, आमचे वॉर्डन्स, आमचे पोलीस यांचं सर्वांचं मेडिकल चेकअप आम्ही करून घेत आहोत.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.